नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज भव्य दिवस ओपन्स मैदान पार पडतंय. स्वर्गीय पंढरीनाथ फडके यांच्या स्मरणार्थ भोरकवाडी फाटीवरती ओपन्स मैदान होणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानासाठी बकासूर सज्ज झाला आहे आणि मैदानामध्ये दाखलसुद्धा झाला आहे. मित्रांनो, बकासूर पायरा कोण? तसं अपडेट होते की बकासूर पायरा सर्जा असेल, पण मित्रांनो आत्ता समजते की बकासूर पायरा सर्जा नसून पक्ष असणार आहे. पक्ष कोणता? तर मित्रांनो, स्वर्गीय पंढरीनाथ फडके दहा सरकार यांचाच पक्षा दहा दहा बकासोबत आपल्या पाहताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही गाडी आज स्वर्गीय पंढरीनाथ फडके यांच्या नावानेच पाहणार आहे, दहा दहा सरकार. तर मित्रांनो, बक पक्षा आणि बकासूरला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. नक्कीच मित्रांनो, या गाडीला चांगलं स्पीड लागेल आणि गाडी गुलाला दिसेल हेच अपेक्षा करूया आणि सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, यांना सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.